आज लालबाग इथून आज हा वसईचा राजा आपल्या वसईच्या अ, ठिकाणी जात आहे आणि सगळे वसईचा राजा गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते सगळे उपस्थित आहेत आणि सगळे जल्लोषामध्ये गणपती रायाचं अ, अ, स्वागत करण्यासाठी उत्सुक आहेत. वाजत गाजत अशी ही मिरवणूक आपल्या वसईपर्यंत जाणार आहे आणि वसईच्या राजा गणेशोत्सव मंडळाचा सगळ्या कार्यकर्त्यांचा, अध्यक्ष आणि सगळ्या मंडळाचा खूप उत्साह आणि आपण पाहू शकणार आहोत इथे. आणि वसईच्या राजाचं दर्शन अगदी सुंदर असं आपल्याला होतं आहे आणि सर्व इच्छा गणेशोत्सव गणेशोत्सव मंडळातर्फे आणि सगळ्या भक्तांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात हीच आपण गणरायाच्या चरणी प्रार्थना करूया आणि सगळ्यांना उत्तम आयुष्य आरोग्य लाभू दे हीच मनोकामना या वसईचा राजा गणेशोत्सव मंडळाची आहे. एकोणीसशे सत्तावन्न पासून स्थापन झालेलं हे मंडळ आहे आणि जवळजवळ आता अडुसष्टाव्या वर्षात वसईचा राजा गणेशोत्सव मंडळाचा आज अठा अडुसष्टाव्या वर्षात पदार्पण होत आहे. त्यानिमित्त अनेक सांस्कृतिक आणि समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन वसईचा राजा गणेशोत्सव मंडळातर्फे होत असतं. तर सगळ्या वसईकरांना विनंती आहे की वसईचा राजा गणेशोत्सव मंडळामध्ये अगदी हिरिरीने सर्वांनी भाग घ्यायचा आहे आणि त्यांना सहकार्य करायचं आहे गणेशोत्सव उत्कृष्ट होण्यासाठी. गणपती बाप्पा मोरया.